शेतकरी बंधूंनो, urea, DAP आणि पोटॅश हे पिकांना लागू कधी होतं, हे पिकांवरती याचा रिझल्ट कधी दिसतो आणि हे जमिनीमध्ये किती दिवस पडून राहतात याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सर्वप्रथम तुमच्या आवडीचा युरिया. युरिया हा पिकांना दिल्यानंतर सहा ते बारा तासांमध्येच हा पिकांना लागू होतो, म्हणजे अर्ध्या ते एका दिवसामध्येच हा पिकांना लागू होतो. त्यानंतर दोन ते तीन दिवसामध्येच हा पिकांवरती रिझल्ट दाखवतो. त्यानंतर हा जमिनीमध्ये किती दिवस पडून राहतो, तर जर आपल्याकडे थंडी असेल तर थंडीमध्ये हा तीस दिवस जमिनीमध्ये पडून राहतो आणि गरमीचं जर वातावरण असेल तर हा पंधरा दिवस जमिनीमध्ये पडून राहतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो डीएपी डीएपी हा पिकांना लागू होतो एक ते दोन दिवसांमध्ये, परंतु पिकांवरती याचा रिझल्ट दिसतो तो सात ते दहा दिवसांनंतर. शेतकरी मित्रांनो, हा मातीमध्ये पडून राहतो चाळीस ते साठ दिवसांपर्यंत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पोटॅश पोटॅश हा पिकांना लागू होतो तीन ते पाच दिवसांनी. त्यानंतर हा पिकांवरती रिझल्ट दाखवतो दहा ते पंधरा दिवसांनी आणि जमिनीमध्ये पडून राहतो हा नव्वद दिवसांपर्यंत. शेतकरी मित्रांनो, शेवटची टीप माझ्याकडून अशी असेल की जास्तीत जास्त जीवाणूंची संख्या वाढवून खतांची मात्रा आपण कमी केली पाहिजे. योग्य वेळेला योग्य खतं आपण दिली पाहिजेत.